नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप छान आहे. आपल्या सबस्क्रायबरनंच सांगितलं आहे. तर जेव्हा कर्कला दिशा सापडते त्यावर आहे. तर श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मित्रांनो, भावना की दिशाहीन ऊर्जा. कर्क राशीचे लोक हे खूप भावनिक, गूढ आणि अंतर्मुख असतात. आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांना अनेक वेळा गोंधळ जाणवतो. माझं खरं अस्तित्व काय? माझी खरी दिशा कोणती? इतर सगळं सरळ मार्गावर आहेत, मी मात्र इतका गोंधळलेला का? या अवस्थेत ते बऱ्याचदा स्वतःला कमी लेखतात. इतरांच्या भावना सांभाळताना स्वतःच्या भावना दबतात किंवा दाबतात. आपली खरी ओळख हरवतात. ही वाटचाल त्यांच्यासाठी सहज नाही, पण एकदा का त्यांना आपण आयुष्यात काय करायचं आहे हे उमजलं की संपूर्ण चित्र बदलून जातं. ते भाग एकमध्ये पाहिलं तर गोंधळचा जंगलात हरवलेला कर्क. कर्कराशीचे व्यक्ती त्यांच्या किशोर वयात किंवा तरुणपणी एकाच वेळी खूप गोष्टी अनुभवतात. त्यांना वाटतं आपण सगळ्यांना खुश ठेवावं. आपली खरी आवड किंवा स्वप्न काय आहे हे त्यांना ठाऊकच नसतं. कधीकधी ते इतरांच्या स्वप्नांना आपलं मानतात. उदाहरणार्थ, एखादी कर्क मुलगा किंवा मुलगी डॉक्टर व्हायला लागतं, कारण तिच्या घरच्यांनी तसं सांगितलं, पण तिचं खरं स्वप्न चित्रकलेत असतं. या टप्प्यावर ते भावनिक थकवा अनुभवतात, डिप्रेशन किंवा सेल्फ डाऊटच्या काठावर पोहोचतात. पण तरीही त्यांच्या आत एक शांत आवाज असतो जो काहीतरी वेगळं सांगत असतो. नंबर दोन, भाग दोन, आत्मशोधाची पायरी. कर्क व्यक्ती अचानक एका वळणावर पोहोचतात जिथे मी खरंच काय करावं हा प्रश्न अधिक तीव्र होतो. ते स्वतःच्या भावना ऐकू लागतात, स्वतःला प्रश्न विचारू लागतात. त्यांच्या स्वप्नामध्ये, ध्येयामध्ये काही स्पष्टता यायला लागते. हाच तो क्षण असतो जिथं खरी सुरुवात असते. भाग तीन, दिशा सापडते आणि जादू घडते. जेव्हा कर्क व्यक्तीला कळतं की हेच माझं ध्येय आहे, तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वात मोठे बदल घडतात. नंबर एक, आधी जे घाबरट वाटत होते ते आता न थांबता पुढे जातात. म्हणजेच निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात वाढते. संवेदनशीलता आता दिशा दाखवते. ती अडथळा राहत नाही, तर एक प्रकारची अंतर्ज्ञान शक्ती बनवते. स्वतःवर विश्वास वाढतो. कधीच मी नसेन पुरेसा असं म्हणणारा कर्क आता म्हणतो, हे मी करणारच. नंबर चार, भावना तेच शस्त्र बनतात. कर्क स्वतःचं मोठं बलस्थान म्हणजे भावना. ध्येय सापडल्यावर त्यांच्या भावनिक अनुभव जगासाठी अमूल्य ठरतो. ते थेरपिस्ट, लेखक, गायक, आध्यात्मिक मार्गदर्शक यांसारखे भूमिका स्वीकारतात. त्यांच्या संवेदनशीलतेतून दुसऱ्यांना बळ मिळतं. त्यांची भावना आता त्यांचं अस्त्र असते आणि ते प्रखर असतं. भाग पाचवा, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातील झेप. कर्क व्यक्ती ध्येयसंपन्न झाल्यावर खालील बदल होतात. करिअरमध्ये बघितले तर ते एकाच क्षेत्रात खोलवर जातात. कुणालाही न समजणाऱ्या पद्धतीने काम करतात. लोक त्यांना म्हणतात, तू वेगळा विचार करतोस. नात्यांमध्ये देखील कर्क राशीवाले आधी सगळ्यांना खुश ठेवणारा कर्क आता स्वतःची मर्यादा ओळखतो.
त्यांचे नाते आता फक्त त्यागावर आधारलेलं नसतं, तर परस्पर समजुतीवर आधारलेलं असतं. माझं स्वप्न माझ्यासाठी आहे आणि मला हे मिळवायचं आहे असं ठाम सांगू लागतात. भाग सहा, आध्यात्मिक आणि आत्मिक प्रगती. ध्येय सापेक्ष वर कर्क व्यक्ती आता केवळ बाह्य यशासाठी झगडत नाही, तर अंतर्मनात शांतता शोधू लागतात. ध्यान, साधना, निसर्गात रमणं हे त्यांच्या जीवनाचा भाग होतो. तो आता कोणावरही नाराज राहत नाही, कारण त्याचं लक्ष वेगळ्याच उंचीवर असतं. माझ्या भावना, माझं अस्तित्व आणि माझं ध्येय ह्या तिघांचं एकीकरण त्यांचं जीवन बनतं. दुसऱ्यासाठी प्रकाशवाट. कर्क राशीची खरी ताकद इथेच असते, जेव्हा तो स्वतः दिशा शोधतो आणि इतरांनाही दाखवतो. तो आपल्या अनुभवाची कहाणी शेअर करतो. तो कोलमडलेल्या लोकांमध्ये माझ्यासारखाच आहे हा अशी ओळख निर्माण करतो. त्यांच्या शब्दांनी, स्पर्शाने, उपस्थितीने लोकांमध्ये उभारी येते. कर्क आता केवळ स्वतःसाठी नाही, तर सगळ्यांसाठी दिशा असतो. निष्कर्ष, जेव्हा कर्क स्वतःच्या अस्तित्वाशी जोडला जातो तेव्हा कर्क राशीला आयुष्यात काय करायचं आहे हे समजतं. तो क्षण म्हणजे एका भावनिक योद्ध्याचा जन्म होतो. मित्रांनो, त्यांचा स्वभाव फारसा बदलत नाही, पण त्यांचे नियंत्रण वाढतं. भावना थांबवत नाहीत, त्या ऊर्जा बनतात. आणि त्यांचा आत्मविश्वास म्हणजे तळ्यातून बाहेर आलेला चंद्र, शांत, स्पष्ट, पण झपाटून टाकणारा. यातून असं समजतं मित्रांनो की तुमची काहीतरी आवडतंय पण ध्येय अजून स्पष्ट नाही, तर एकदा तुमच्या अंतर्गत आवाजाकडे लक्ष द्या. तुमचं खरं आयुष्य तिथंच लपलेलं आहे. कमेंट करा, माझंही कधी ना कधी दिशा सापडेल. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील व्हिडिओ बनवू. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.